नमस्कार मित्रांनो, आज ब्राह्मणवाडे तालुका सिन्नर नाशिक या ठिकाणी मैदान होतोय, ओपनचं मैदान होतंय आणि ते नाशिक जिल्ह्यातल्या मैदानामध्ये बकासूर नावाची दोन बैल पळणार आहेत, मथुर नावाची दोन बैल त्यामध्ये पळणार आहेत. आपले आपला मथुर आणि बकासूर नव्हे, पण तिथली बकासूर मथुर आहे. बघूया ती बैल कोणत्या गटात पळणार आहे. तसेच संतोष तोडकर यांचा साई आणि सुंदर ही सुद्धा दोघं सुद्धा पळणार आहेत. शाकीर पठाण यांचा राजा सम्राट पळणार आहे, चिमण्या सुद्धा पळणार आहे, वादळ सुद्धा पळणार आहे. तर चला बघूया त्या मैदानामध्ये उत्तर महाराष्ट्र केसरीच्या कोणत्या गटात कोणती बैल पळणार आहे. सुरुवात करतोय गट क्रमांक एक मध्ये चिठ्ठी निघालेली आहे. या बैलगाडा क्षेत्रामध्ये एक अधिराज्य गाजवणारे शाकीर पठाण यांच्या नावाने चिठ्ठी आहे. बघूया त्यांचा राजा पळतोय की सम्राट पळतोय. गट क्रमांक दोन मध्ये चिठ्ठी निघालेली आहे. पाखऱ्या आणि सर्जा ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. गट क्रमांक तीन मध्ये आपल्याला नाग्या आणि फायर ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक चार मध्ये जीवा आणि बंडू या जोडीची चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक पाच मध्ये आपल्याला जीवा आणि सहा मध्ये संभा आणि पांडूची जोडी पळताना दिसेल. सात गटामध्ये आपल्याला मायकल आणि लाल्याची चिठ्ठी निघेल दिस चिठ्ठी निघाली आहे. गट क्रमांक आठ मध्ये देवा भाई आणि हरण्याची जोडी आहे बरं का, टॉपची जोडी आहे टॉपची. गट क्रमांक नऊ मध्ये हरण्या आणि बलमाची जोडी आहे. गट क्रमांक दहा मध्ये आपल्याला शिवा आणि वशाची जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक अकरा मध्ये लक्ष्मण शंभू आणि साई संतोष तोडकर यांचं ही तिन्ही बैलांच्या मध्ये लढत बघायला मिळेल. गट क्रमांक बारा मध्ये आपल्याला रुद्र आणि सर्किट नावाची बैल पळताना दिसतील. गट क्रमांक तेरा मध्ये अर्जुन आणि केडा ही जोडी पळेल. चौदा गटात तेजा आणि शिव पळेल. चौदा गटात पंधराव्या गटात नखऱ्या आणि सुंदर पळेल. सोळा गटात आपल्याला शंकर आणि शॉटगन मेह मथुर, आपल्याला माहिती आहे शॉटगन मेहरबान आहे, परंतु हा शॉटगन मथुर आहे. बघूया काय कमाल करतोय. सतराव्या गटामध्ये आपल्याला सावकार आणि राणा बारा बारा ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक अठरा मध्ये बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि जलवाची जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक एकोणीस मध्ये या बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूरच्या नावानेच बैल पळतोय. हा बकासूर आणि ज्वालामुखीची जोडी पळेल. खूप साऱ्या शुभेच्छा बकासूरला त्या. गट क्रमांक वीस मध्ये रॉकेट आणि मुंगळाची जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक अकरा मध्ये संतोष तोडकर यांचा आपल्या सरांचं काळीज होतं असा हा सर्जा सर्जा नाही सुंदर अकरा अकरा एट फाय डबल झिरो हे पळताना दिसेल. गट क्रमांक बावीस मध्ये बलमा आणि भारतची जोडी पळताना दिसेल. तेवीसव्या गटामध्ये आपल्याला सुंदर आणि पिस्टन चौतीस चौतीस ही जोडी पळताना दिसेल.
चोवीसव्या गटामध्ये बापशा आणि बापशा बादशाह पळेल नाशिककरांचा, जो आत्ता पळतो इकडे तो. पंचवीसव्या गटामध्ये शंभू आणि वादळची जोडी पळताना दिसेल. सव्वीसव्या गटामध्ये स्वामी आणि शंकू शेठ शंभू शेठ ही जोडी पळताना दिसेल. सत्तावीसव्या गटामध्ये आपल्याला सैतान आणि भुत्या ही जोडी पळताना दिसेल. अठ्ठावीसव्या गटामध्ये आपल्याला मथुर आणि गुरुची जोडी पळताना दिसेल. एकोणतीसव्या गटामध्ये आपल्याला पिंट्या आणि बागडची जोडी पळताना दिसेल. तीस नंबर गटामध्ये आपल्याला पिंट्या आणि पुन्हा एकदा बकासूर, दुसरा बकासूर पळतोय. एकतीसव्या गटामध्ये गोल्या भाई आणि बादलची जोडी पळताना दिसेल. बत्तीसव्या गटामध्ये पिस्टन आणि भारतची जोडी पळेल. तेहतीस गटामध्ये टायगर आणि लक्षाची जोडी पळेल. चौतीसव्या गटामध्ये आपल्याला गजा आणि सुंदरची जोडी पळताना दिसेल. पस्तीसव्या गटामध्ये बादल आणि चिमण्याची जोडी पळताना दिसेल. छत्तीसव्या गटामध्ये लारा आणि लक्षाची जोडी पळताना दिसेल. सदतीसव्या गटामध्ये मथुर आणि शंभूची जोडी पळताना दिसेल. अडतीसव्या गटामध्ये आपल्याला बाहुशा आणि राजाची जोडी पळताना दिसेल. एकोणचाळीस गटामध्ये हिरा आणि मिल्खा पळेल. चाळीसव्या गटामध्ये सोन्या आणि लक्षा पळेल. एक्केचाळीस गटामध्ये युवराज आणि चेंडू पळेल. बेचाळीसव्या गटामध्ये बाजा आणि अर्जुन पळेल. त्रेचाळीसव्या गटामध्ये नखऱ्या आणि वैभ्या पळेल. चौ चव्वेचाळीस गटामध्ये खंडू आणि पिंट्या ही जोडी पळेल. पंचेचाळीसव्या गटामध्ये शिरप्या आणि सोन्या पळेल. शेहेचाळीसव्या गटामध्ये बलमा आणि गजा पळेल आणि सत्तेचाळीसव्या गटामध्ये लाले आणि मायकलची जोडी पळेल. टोटल सत्तेचाळीस गट होणार आहे. एक ते पंधरा जे गट आहेत ते खाली पळायला जातील. नंतर न सगळ्यांनी लक्षात ठेवा, ओपनचं असं भव्य दिव्य मैदान आहे. शंकरपटातील टॉपची बैल, मराठवाड्यातील टॉपची बैल, विदर्भातली टॉपची बैल, सेकंदातली टॉपची बैल त्या मैदानामध्ये येते. मैदान जे आहे ते नाशिक जिल्ह्यामध्ये आहे, हे ध्यानात ठेवा. धन्यवाद.